मोखाडा तालुक्यात 2024 या नववर्षाची सुरुवात डेंग्यूच्या साथीनं झाली आहे. प्रत्येक महिन्यात डेंग्यूचे रुग्ण आढळून आले आहेत. डेंग्यूला अटकाव करण्यास प्रशासन अपयशी ठरल्याने नागरिक हवालदिल झाले आहेत. सरकारी अहवालावरून जानेवारी ते जून या 6 महिन्यात तालुक्यात डेंग्यूचे 24 रुग्ण आढळून आले आहेत. तसेच मोखाडा ग्रामीण रुग्णालयात जून आणि जुलैच्या पंधरवड्यात 3 असे एकूण 27 रुग्ण आढळून आले आहेत. तर खाजगी दवाखान्यात उपचार घेणाऱ्या रुग्णांची संख्या यापेक्षा दुपटीने अधिक आहे. त्यामुळे गेली 6 महिन्यांपासून मोखाडा तालुका डेंग्यूच्या विळख्यात अडकला आहे. स्वच्छ भारत मिशन योजनेचा बोजवारा उडालेल्या मोखाडा तालुक्यात डेंग्यूच्या आजाराने डोकेवर काढले आहे. जानेवारी महिन्यापासून मोखाड्यात प्रत्येक महिन्यात डेंग्यूचे रुग्ण आढळून येत असल्याचे सरकारी अहवालावरून समोर आले आहे. आरोग्य विभागाकडून प्रत्येक महिन्यात आरोग्य केंद्रात येणाऱ्या रुग्णांची रक्तचाचणी करण्यात आली आहे. उघडी गटारे, तुंबलेले पाणी साठा, गावपाड्यांमध्ये कचरा व्यवस्थापनाचा अभाव, पसरलेले घाणीचे साम्राज्य यामुळे प्रत्येक महिन्यात तालुक्यात डेंग्यूचे रुग्ण आढळून आले आहेत. त्यामुळे आरोग्य यंत्रणा सतर्क झाली असून त्यांनी डेंग्यूला अटकाव करण्यासाठी उपाययोजना सुरू केल्या आहेत. तालुक्यातील 4 प्राथमिक आरोग्य केंद्र आणि 1 ग्रामीण रुग्णालयात थंडी तापाचे रुग्ण मोठ्या प्रमाणात येत आहेत. या व्यतिरिक्त खाजगी दवाखान्यात रुग्णांची गर्दी जास्त दिसून येत आहे. प्राथमिक आरोग्य केंद्रात जानेवारी ते जून या 6 महिन्यांच्या काळात 15,092 डेंग्यू संशयित रुग्णांचे रक्त नमुने तपासणीसाठी घेण्यात आले आहेत. त्यामध्ये 24 रुग्ण डेंग्यूने बाधित असल्याचे समोर आले आहे. तसेच 1.5 महिन्यात मोखाडा ग्रामीण रुग्णालयात 3 डेंग्यूचे रुग्ण आढळून आले आहेत. तर खाजगी दवाखान्यात उपचार घेणाऱ्या रुग्णांची स्थिती अधिकच भयानक आहे. येथील आकडेवारी याहून दुपटीने अधिक असून ती माहिती गुलदस्त्यात आहे. जून महिन्यात 4 रुग्ण चिकनगुनियाचे आढळले आहेत. सुदैवाने रुग्ण दगावल्याची एकही घटना तालुक्यात घडलेली नाही. तर आरोग्य विभागाकडून कर्मचारी सर्वेक्षण करत आहेत. तालुक्यात डासांचा प्रादुर्भाव वाढल्याने नागरिक त्रस्त झाले आहेत. प्रत्येक ग्रामपंचायतीला औषध फवारणीच्या सूचना देण्यात आल्या आहेत. मात्र त्याची अंमलबजावणी ग्रामपंचायत स्तरावर केली जात नसल्याने नागरिकांना डेंग्यूच्या आजाराला बळी पडावे लागत आहे. त्यामुळे नागरिकांमध्ये संतापाची भावना निर्माण झाली आहे. तर डेंग्यूला आळा घालण्यासाठी आरोग्य कर्मचारी यांच्यामार्फत कंटेनर सर्वेक्षण करण्यात येत आहे. तसेच कोरडा दिवस पाळणे, जनजागृती करणे, संशयित रुग्णांची तपासणी करून योग्य त्या औषध उपचार करण्यात येत आहेत. तर आश्रमातील विद्यार्थ्यांची तपासणी, स्थलांतरित होऊन आलेल्यांची प्राधान्य तपासणी करण्यात येत आहे, असे मोखाड्याचे तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर भाऊसाहेब चत्तर म्हणाले.